काल रात्री स्वारगेट बस टर्मिनलचे रेप प्रकरणी जे आरोपी होता त्यांना त्यांचे गावात, गुनाट गावात पोलीस पथकांनी ताब्यात घेतले होते. त्या ऑपरेशन मागचे 3 दिवसापासून तिथे चालू होता. त्यामध्ये क्राईम ब्रांचचे वेगवेगळे पथक, स्वारगेट पोलीस स्टेशन आणि झोन 2चे वेगवेगळे पथक, आमचे हेडक्वार्टरचे रायट कंट्रोल प्लॅटून आणि रिक्रूट्स असे मिळून अंदाजन 500 पोलीस अधिकारी कर्मचारी या ऑपरेशनमध्ये मागचे 3 दिवसापासून होते. आणि यामध्ये विशेष करून गुनात गावाचे स्थानिक नागरिक अंदाजन 400 ते 500 लोकांचे भरपूर सहकार्य या ऑपरेशनमध्ये आम्हाला भेटला. यामध्ये आमचे डॉग स्क्वॉडनी वेगवेगळी ठिकाण त्यांना स्मेल दिल्यानंतर जिथे ते वास्तव्यात होता शुगरकेनचे खेतीमध्ये, त्या वेगवेगळी स्पॉट्स ते डॉग स्क्वॉड्सनी दाखवली होती. आणि ड्रोन्स जे थर्मल इमेजिंग कॅमेराचे ड्रोन्स होते त्याचे कंटिन्युअस वापर करून त्यामध्ये पण त्याचे आरोपीचे ट्रेस लागला होता. या सर्व प्रयत्नानंतर काल 1 वाजून 10 मिनिटाचे सुमारास आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे. आरोपीला अटकची प्रक्रिया सकाळी इथे पूर्ण केल्यानंतर अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून त्यांचे PCR बद्दलचे इतर फॉर्मॅलिटीज करण्यात येईल. तपास साठी एक विशेष पथक तयार करण्यात आलेली आहे आणि सर्व दिशेने पुरावा गोळा करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे आणि एक वॉटर टाईट केस तयार करून यामध्ये स्पेशल काउन्सिलची नियुक्ती होणार आहे आणि फास्ट ट्रॅकमध्ये या केसला आम्ही पुढे घेऊन जाऊन आरोपीला सजा होतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे. याचे व्यतिरिक्त महिलांचे सुरक्षाचे विषयी काल परवामध्ये परत एक विस्तृत आढावा शहराचे घेण्यात आलेली आहे. निर्जन स्थळी असतील, ST stands असतील, रेल्वे स्टेशनचे बाहेरचे परिसर असतील, डार्क स्पॉट्स असतील, हॉटस्पॉट्स असतील, टेकडीचे स्पॉट्स असतील, त्याचे पूर्ण परत एकदा सेफ्टी ऑडिट परवापासून सुरू आहे आणि ते भरपूर ठिकाणीचे अशी ऑडिट्स झालेली पण आहे. महानगरपालिका व इतर संबंधित विभागासोबत मिळून परत एकदा जे डार्क स्पॉट्स आहेत तिथे स्ट्रीट लाईट्सची संख्या वाढवण्यासाठी पण उपाययोजना करण्यात येत आहे. आणि जे आमचे कॉप 24चे पेट्रोलिंग मार्शल्स आहेत त्यांच्यासाठी अशा निर्जन स्थलीचे फ्रेश रीत्याने QR code mapping करण्यात येऊन हे करण्यात महिला सुरक्षाविषयी हे आणखी जास्ती सेक्युर्ड आणि सेफ नेट तयार करण्याची प्रयत्न करण्यात येत आहे. आरोपी अटक करण्यामध्ये उशिरा नक्कीच झाली, म्हणजे 3 दिवस झाली. खरं या तपासमध्ये प्रथम दिवशी फिर्याद आल्याचे 1.5 ते 2 तासाचे आत वेगवेगळे टीम्स लागून त्यामध्ये अंदाजन 23 CCTV cameras जे ST स्टँडचे आतील भागात आहे आणि 48 जे CCTV cameras बाहेर पुणे सिटी सर्वेलन्स प्रोजेक्टची असतील किंवा स्थानिक लोकल असतील त्याचे अवलोकन करून 1.5 ते 2 तासाचे आत आरोपीचे नाव निष्पन्न करण्यात आला होता. आरोपीबद्दलचे तकनिकी पुरावा की तेच आरोपी आहे ते करण्यात आला होता. आणि त्यामध्ये आमचे पथक गावात जिथे ते आहे तिथे अंदाजन 2चे सुमारास त्या दिवशी पोहोचले होते, परंतु पूर्ण प्रयत्नांनी त्यावेळी आरोपी भेटला नव्हता. काल शेवटी आरोपी भेटलेले आहे. यामध्ये गावाचे नागरिकांचे आम्ही आमचेतर्फे आणि पुणे शहर पोलीस दलातर्फे त्यांचे धन्यवाद देतो, त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि खरं आम्ही स्वतः त्या गावात भेट देऊन त्यांचे नागरिकांचे सत्कार आम्ही करणार आहे आणि तिथे जे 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 लोकांनी मदत केले त्याचे आम्ही विशेष अभिनंदन स्वतः जाऊन त्या गावात आम्ही करणार आहे. पोलीस दलांकडून शहराला सुरक्षा, कायदा सुव्यवस्था व गुन्हेगारीवर नियंत्रण करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहे. हे अत्यंत दुर्दैवी घटना नक्कीच घडलेली आहे. त्यांचे आरोपीला कडक ते कडक शिक्षा होईल यासाठी पोलीस दल पूर्णपणे प्रयत्नशील राहते. कल रात 1:10 के आसपास Swargate rape bus terminal rape incident के आरोपी को गुनाट गांव से डिटेन किया गया था. इसमें crime branch, zone 2, Swargate police station, recruits, RCPs ऐसे अलग अलग पथक करीब करीब 500 अधिकारी और कर्मचारी इस ऑपरेशन में पिछले 3 दिन से थे. कल इसमें गांव के जो गुनाट गांव के करीब 400 से 500 नागरिकों का इसमें बहुत सहकार्य मिला. हमें इंफॉर्मेशन बहुत जल्दी आती थी. हमारे लोगों को पूरी सोई सुविधा, उनके लोग मोटरसाइकिल्स पे खुद जो खेती की एरिया थी, जो शुगर केन की फील्ड्स थी, उसमें उन लोगों ने खुद से जा कर के बहुत ही अच्छा मेहनत और हमें मदद किया। हमारी डॉग स्क्वाड ने अलग अलग जगह की लीड्स दी, जिस लीड्स के आधार पे हमें काफ़ी पॉजिटिव उसकी रिजल्ट मिली। ड्रोन कैमरास, जिसमें थर्मल इमेजिंग युक्त कैमरास थे, वैसे ड्रोन कैमरास का यूज़ किया गया था और उसकी भी काफ़ी फ़ायदा इसमें हुई थी। हमें देरी ज़रूर हुई, लेकिन कल फाइनली आरोपी को अरेस्ट किया गया है। मेडिकल फॉर्मेलिटीज़ कंप्लीट करने के बाद आज सुबह उसको अरेस्ट किया गया है, कोर्ट में प्रोड्यूस किया जाएगा और एक वाटर टाइट केस इन्वेस्टिगेशन, एक स्ट्रॉन्ग इन्वेस्टिगेशन और वाटर टाइट केस बनाने की दृष्टि से हम लोग पूरी तरीके से प्रयत्नशील हैं। इसमें स्पेशल काउंसिल की नियुक्ति की जाएगी और एक फास्ट ट्रैक तरीके से इस मैटर को हम आगे ले जाएंगे और जल्दी से जल्दी आरोपी को सज़ा मिले, इसके लिए हम पूरी तरीके से प्रयत्नशील रहेंगे। शहर में महिला सुरक्षा की डिटेल ऑडिट पिछले 3 दिनों में की गई है। जो भी वल्नरेबल स्पॉट्स हैं, हॉट स्पॉट्स हैं, निर्जन स्थल्स हैं, डार्क एरियाज़ है, टेकड़ीज़ हैं, इस प्रकार की पूरी एरियाज़ की सेफ्टी ऑडिट की गई है और कुछ नए सिरे से इसमें उपाय योजना की जा रही है। पेट्रोलिंग, इस प्रकार के स्पॉट्स को ध्यान में रखते हुए patrolling, QR code based intensive patrolling की भी योजना वापस एक रीजुविनेशन के साथ एक रीस्ट्रेंथन करने की दृष्टि से की जा रही है और हमें विश्वास है कि हम इस प्रकार की घटना को आगे ज़रूर प्रिवेंट करने में हमें यश मिलेगा। पुणे शहर पुलिस दल कायदा और सुव्यवस्था मेंटेन बनाए रखने के लिए, crime control, crime prevention, crime detection, इसके लिए पूरे तरीके से कटिबद्ध है, प्रयत्नशील है और हमें ज़रूर यश मिलेगा। मैं गुनाट गांव के नागरिकों का अपने तरफ से और पुणे शहर पुलिस दल के तरफ से हार्दिक धन्यवाद देना चाहूँगा, क्योंकि उनकी मदद के वजह से ये काम बहुत आसान और एक बहुत ही अच्छे, वहाँ पे जो एक एंथुजियाज़म नागरिकों का दिखा पुलिस को सहकार करने की दृष्टि से, वो बहुत ही पॉजिटिव था। मैं खुद उस गांव में विज़िट करने वाला हूं और वहाँ पे नागरिकों का, जिन्होंने हमें मदद किया, उनका हम वहाँ पे सत्कार करने वाले हैं। हमारी जो पूरी